नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, मी आता नाणार इंगळवाडीत चाललेलो आहे, सत्यवान घाडी म्हणून वरचीवाडी. आता तिकडे गणेश चित्रशाळा मी तुमका त्यांची दाखवणार आहे. त्यांचं काय गणपतीचं काम चाललेलं सुरुवातीपासून या पूर्ण कलर करीपर्यंत मी काम दाखवणार आहे तुमका. किती गणपती आता तयार झाले आहेत, हो व्हिडिओ मी पूर्ण तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आता वर नाणार इंगळवाडी इकडे मी आता इलेलो आहे आणि सत्यवान घाडी म्हणून इकडे मूर्तिकार होत, इकडे गणपती बनवतात. इकडे मी तुमका दाखवणार आहे आता. हे बघा, अजून कलर करूचे गणपती, अजून धासूचे पण आहेत. हे बघा, आता असे गणपती आणलेले आहेत आणि थोड्या दिवसांत तुमका मी कलरचे गणपती दाखवणार. हे बघा, काम चालूच आहे इकडे. हे बघा, अजून इकडे हे मातीचं गणपती आहे ना? हे बघा, मातीचं गणपती आहे. इकडे अजून काम चालूच आहे. आता तुमका मी दाखवतो इकडे गणपती त्यांनी किती कलर केलेले आहेत. अहो पाहुण्यांनो, काय कलर काम केलास की नाही तुम्ही?
आता दमला तो बसला.
दमलाच बसला, लवकर करा.
गणपती बरेच दिवस आणून झाले आणि पावसाचा आता धुमाकूळ चाललेलो हा, त्याच्यामुळे हे गणपती लवकर सुकवूक हवे होत. हा, आता आम्ही हे 3 दिवस येत होतो इकडे, पण पावसामुळे इलेले नाही आम्ही, त्याच्यामुळे गडबड झाली. आता इकडे दाखवतो गणपती अजून शिल्लक आहे बघा. आणि कलर केलेले ही गणपती दाखवतो इकडे. हे बघा, कलरचं काम थोडा झालेलं का. हे बघा, कलर काम झालेलं आहे इकडे. आणि कलर काम सुद्धा यावर्षी मस्तपैकी आहे बघा. इकडे जरा लाईट नाही, त्याच्यामुळे स्वयं दिसत नाही हा. हे बघा, हे शेषवरती गणपती बघा कसो हा तो अजून. आणि स्वामी समर्थ ना यो. हे बघा, स्वामी समर्थ. अजून कलर काम करूचा. बघा गणपती, स्वामी समर्थ गणपती आहे हो. आता तुमका मी दाखवतो इकडे. हे बघा, हे डमरूवर बघा गणपती. अशी कामा केल्याने तिने मस्त कलर कामा. हे बघा, स्वतः मालकच सत्यवान घाडी म्हणून, नाणार इंगळवाडी वरचीवाडी यांच्याकडे या गणेश चित्रशाळेत मी आता तुमका पूर्ण गणपती दाखवणार आहे. हे बघा, स्वतः मालकच. काय हो, यंदा तुमच्याकडे गणपती किती हो?
गणपती 40.
एकूण 40 गणपती आहेत. यंदा खय खय गणपती, बाहेर काही गणपती आहेत?
बाहेर गोटीवडा, कुंभवडा.
हां, कुंभवड्यात पण गणपती आहेत.
पायकरवाडी, हा.
हां, आणि आता कलर काम या किती दिवसात तुमचा पूर्ण होईल जवळजवळ?
आता या 5-6 दिवसात होईल.
5-6 दिवसात पूर्ण होईल. तर माणसात किती जुडली आहेत बघा गणपती का, चारी बाजून घेतला नाही कलर करी. लवकर करा आता, गणपती पण आता बरेच दिवस आणून झालेले आहेत आणि पाऊस पण आहे ना, त्याच्यामुळं. हो माका. बघा किती माणसं कलर करू करतात ती इकडे. हे नाव कसं तुझा?
नितीन नारायण घाडी.
हे बघा, हे पेंटर होता बघा, कामच बघा कसा करतात त्या इकडे. हे बघा, गरुडाची टोक बीक बघा कशी केला नाही ती, मस्तपैकी कलर काम दिलेला त्यांनी. त्यात 2-3 महिने कलर काम करतात, रात दिवस इकडे कलर करू तो लागता.
रात्री 12, 1-1 वाजेपर्यंत.
मग 1-1 वाजेपर्यंत काम करतो. तेव्हा हे आता कलर बहुतेक झालेले आहेत. आता तुमका दाखवते व्हिडिओ, तर त्यांचा कामच काय आता भारी पेंटर आता. हा, नाद करायचो नाही तो. हा, हे बघा, रुपेश गुरव गुरवाडी याचो गणपती इकडे. बघा, बहुतेक कलर काम झालेला. बघा, कलर कामासाठी माणसं कशी इकडे आता मेहनत घेतात बघा इकडे. हा 3-4 महिने ह्या काम चाललेला असा जोरात. बघा कसे जुडलेत बघा, चारी बाजून गणपती कलर करू घेतला नाही, कारण आता दिवस तोकडे राहिलेत ना, त्याच्यामुळं ही धावपळ चालू आता. अरे पटापट, अरे का बरसा जरा हात उकला आणि पाऊस पण भरपूर पडता. हे बघा, कलर काम जोरात आता चालू झालेला आहे. हे बघा, कलर काम अजून शिल्लक आहे थोडा, पण अजून काम चालूच आहे. बघा, मोरावरती गणपती हा बघा कसो हा तो. बघा, नाणार वरचीवाडी इकडे आता मी या गणेश चित्रशाळेत दिलेलो आहे, सत्यवान घाडी म्हणून यांची गणेश चित्रशाळा. आणि आता मी तुमका इकडे गणपती दाखवतोय. हे बघा, आता कलर काम चालूच आहे. हे बघा, गणपतीच बघा कसं कलर केलेला बघा. या पेंटिंगसाठी हे बघा, ही पोरगी कशी पेंटिंग करता बघा इकडे. बाय, तुझं नाव कसं गो?
स्वरांगी गाडी.
स्वरानी गाडी. हा, भारी आहेस गो तू. आता गणपती बहुतेक झालो कलर करून ना?
झाले.
झाले ना? हे बघा, हे पूर्ण तयार झालेले आहेत, डोळे बिळे काढून सगळं क्लिअर काम झालेलं आहे ना या. हे बघा, हे गणपती पूर्ण ओके झालेले आहे त्यांच्याकडे. यावर्षी कलर काम सुद्धा मस्त केलेला.
म्हणजे भारी.
बघा कसं आता ढोलच घेतला ना तयार करून ना. बघा गणपतीच बघा कसं मूर्ती, काय छान मूर्ती बनवला ना.
ते का सांगतोय, सांगतोय दुसरं कलर.
बघा, ह्या पद्धतीचं असे गणपती बनवलेलं. थोडासा काम शिल्लक आहे फक्त. बघा, दाखवते पुढे पुढे गणपती. अजून त्यांच्याकडे वटीवरले गणपती दाखवतो. हो, हे बघा, प्रमोद गुरव, नाणार इंगळवाडी याचो गणपती आहे बघा. आता बहुतेक कलर काम झालेलं आहे, थोडासा काम शिल्लक हा. या होईत 5-6 दिवसात काम म्हणतात. हे बघा, असे गणपती आहे. हा.